जस्ट आत्ता एक जस्ट गंमत बघा काय झाली. मी सिद्ध झोपला होता, त्याला आवाज देत होती आणि असंच डोकून बघते किचनमधून, तर बघा आता हे काय, हे काय, काय म्हणायचं याला? लाडो, लाडो झोपली आहे, जागे आहे ना? स्टॅच्यू स्टॅच्यू खेळतो का बेटा तू? हा का माझ्या पूर्ण वेळ किचनकडे अशी नजर लावून बसलेलं असतं तू बाऊलं? हा हो ना, किचनकडे लक्ष असतं सगळं त्याचं. आला छोटा दोस्त आला. आज खूप चांगला योगायोग आहे. आता त्याचा आवाज ऐका तुम्ही, हं. तो कसा आवाज देतो बाहेरून. त्याला विचारलं का? त्याला विचारलं मी की तो उत्तर बघा काय देतो आता. योगायोग छान आहे. कोण आहे? कोण आलंय?
बुकीचा छोटा दोस्त आलाय.
कोण आहे? कोण आहे?
बुकीचा छोटा दोस्त.
छोटा दोस्त आहे का? अच्छा, आ जाओ आ जाओ छोटा दोस्त आ जाओ.
आणि अजून
तुझा बोकी काय करतोय माहिती आहे का तुला?
हा.
तो तुझी वाट बघतोय.
असं.
हो, तो म्हणाला माझा दोस्त आलाच नाही किती दिवस.
बुकी एक दिवसाला बघ.
हं? अरे तू वाजवू नको, तू घाबरतो ना सोनी, मग तो खेळत नाही तुझ्या बरोबर. हा असं लांब खेळ, भिंतीवर आटप, भिंतीवर भिंतीवर. आता आमचे खेळ सुरू होणार.
मग ते कसं वाजवायचं असं.
आणि ओ सो मस्त मस्त मस्त. आणि तो खूप सारे टॉय घेऊन येतो त्याच्याबरोबर खेळायला. आणि आता बोके, आता बघा माझा फुल एंटरटेनमेंट बोकीचं.
उय बोलले ते बसलाय बघ तिथे.
स्टाईल स्टाईल बघ त्याची. तुमची माऊ बसते का अशी?
नाही.
नाही ना?
मी ना माऊला ना असं करतो ना तर मला असं रोज करते ना, नाही तर मला सगळं ऐकतं.
हे बघ, हे माझं लाडात आलेला आगाऊ पिल्लू आहे. हे असं पडतो बघ.
उई.
वा काय एंटरटेनमेंट आहे बोकी.
एक ना एक घरी ना नानाची ना एक ना फ्रेंड आलेली, दीदी आलेली.
अच्छा, आता बोकीला फुल एंटरटेनमेंट आहे तासभर.
यांना सोनू दीदीची पण.
आणि तो म्हणेल आता बोकी खेळ ना माझ्या बरोबर, बोकी खेळ ना.
घरी काल रात्री ना, काल ना रात्री ना पार्कला गेलेलो, छोटासा पार्क आहे.
हो का?
हा,
वाव, मग काय काय केलं तिथे तू?
तिथे खूप खेळलं.
हो का?
हा, स्लाईड पण.
वाव, मज्जा. तुला बोकीची आठवण येते घरी रोज? सार्थक, आठवण येते?
हा. हा, पण ना पप्पाच जाऊन नाही.
हा, मग पप्पाला वाटतं की आत्या बिझी असेल म्हणून पप्पा पाठवत नाही.
एक दोन तीन.
काय का भीती याला, घरात कोणी दुसरं पोरगा आलंय, कसं आडवं पडलंय बघा.
हे असा आवाज का आवाज येते.
काय म्हणावं याला वागण्याला. आता फुल तो त्या पोरगा जे जे करेल ना तो असा आडवा पडून गंमत बघणार आहे आज. काय म्हणायचं?
काय म्हणायचं या वागण्याला, तुम्हीच सांगा. आहे का जगात अशी कुठली मांजर? हं? काय म्हणायचं ह्या वागण्याला? लाडू, काय म्हणायचं? काय वाटतं का तुला लाडू? कसा झोपलाय तू? सोनी, it's very bad लाडू. असं ना वागू राजा. तुझ्या मम्माने काही तुला शिकवलंय की नाही काही? कसं बसावं, कसं बोलावं, कसं वागावं? असं झोपतं कोणी? Very bad. ओ, तुझा दोस्त, नको आवाज करू. दादा झोपलाय. नको नको नको. दादा झोपलाय ना, दादाच्या एक्झाम चालू आहेत बेटा. हे बंदूकच खेळतो असं वरती डिचक्या वरती चिटकतं का बघूया आपण. सार्थक आता बंदूक चालवणार आहे ये आणि बोकी बघणार आहे. नुसता टाइमपास, नुसता टाइमपास. त्या पोराला असं बघत बसतो तो. ऐ, काहीच नाही त्याला फरक पडत, काहीच फरक पडत नाही याला. काय म्हणजे भीती नाही का त्याला अजिबात?
बुकतोय बघ कसा.
कसा बुकतोय तो, बघतोय, बघतोय.
अशी बसते.
हा.
आई बघ अशी.
अशी बसते?
हा.
कशी कशी, एकदा परत.
अशी.
अच्छा, आणि आपला बोक्या? दोघं क्यूट आहेत तर माझी, दोघं क्यूट आहेत ते माझे, क्यूट, माझे फेवरेट. सोनपरी माझी.
बस असं ना, असं असं करायचं असतं.
कसं?
असं.
कसं कसं?
बघा.
हं.
म्हणजे असं असं जोरात.
तिकडे तिकडे, भिंतीकडे. इकडे हरवून जाईल, तिकडे मिळणार नाही. आणि मग उडवायचं असतं का?
हा.
आता बोकीला शिकवा ट्रेनिंग ते कसं खेळायचं, कशी बंदूक चालवायची. ओके, आज शिकून टाका त्याला सार्थक.
हा.
ओके, चलो फिर स्टार्ट करो आपकी पाठशाला.
बुकी.
हम्म.
तू कसं करायचं?
तू टीचर आणि बोकी स्टुडंट. हा.
हा.
ओके.